जिल्हा परिषद शाळा बुबळी येथे नेत्ररोग शिबिराचे आयोजन, आर्थिक गरजूंना मिळाला मदतीचा हात. वाजदा सीतापूर गुजरात येथील शुभम नेत्र सेवा ट्रस्ट संचलित तापीबा I care hospital व जिल्हा परिषद शाळा बुबळी यांच्या संयुक्त विद्यमाने आर्थिक दुर्बल घटकातील नागरिक व विद्यार्थी यांच्याकरिता मोफत नेत्ररोग चिकित्सा शिबिराचे आयोजन Sight Saving Academy of India द्वारा सौजन्य श्रीमती अलकाबेन जोशीतर्फे जनसेवेकरिता करण्यात आले. या शिबिरात एकशे तेवीसहून अधिक रुग्णांची तपासणी करण्यात आली. यामध्ये सोळापेक्षा जास्त वयोवृद्ध नागरिकांच्या डोळ्यांवर मोतीबिंदूची शस्त्रक्रिया शुभम नेत्र सेवा ट्रस्टच्या वतीने करण्यात येणार आहे. यामध्ये तेहतीस रुग्णांना मोफत चष्मे वाटप करण्यात आले. पंचवीस रुग्णांना मोफत औषध उपचार करण्यात आले. यावेळी शिबिराचे उद्घाटन बुबळी ग्रामपंचायतचे सरपंच मनोहर राऊत, पोलीस पाटील मधुकर चौधरी, सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष doctor Rohan Chariwala, doctor Ashish Thakar, doctor Rajesh Thakar, U S A America doctor Aksu Chariwala, मुख्याध्यापक पांडुरंग पवार, रतन चौधरी, चंद्रबाई भोये, सुमन चौधरी, रंजना राऊत, सीताराम राऊत, विठ्ठल गायकवाड, निलेश गायकवाड, गंगाधर गायकवाड यांच्या हस्ते करण्यात आले. शिबिरात मोतीबिंदू शस्त्रक्रिया करणे, डोळ्यातील टिक लेन्स टाकणे, बदलणे आदी विविध प्रकारच्या आजारांवर उपचार करण्यात आले. यामध्ये अतिगंभीर रुग्णांवर उपचार करीत गरजूंवर मोफत शस्त्रक्रिया करण्यासाठी सीतापूर येथे घेण्यात आले. गरजू कुटुंबातील सोळा रुग्णांसाठी शस्त्रक्रिया करण्यात येणार आहे. नागरिकांनी आयोजकांचे आभार मानले. या शिबिराचा लाभ अतिदुर्गम भागातील बुबळी, उमरेमाळ, अहमद गव्हाण, बाळ ओझर, करंजाळी, मुरा मुळाने, मांजरपाडा, हट्टी, तेटपाडा, करवंदे, लाडगाव, प्रतापगड, चिंचपाडा, बनपाडा, वावरपाडा, वांगण, करंजूर आदी गावातील नागरिकांना झाला. यावेळी ट्रस्टचे देवानंदभाई, तेजस्विनी बेन, सुलडू, दिव्या, कृष्णा प्रिंगल, निर्मल, वैशाली, नेहा, तुषार, मंथन भगवान, अरविंद, रेणुका शिक्षक, रेखा देशमुख, सविता सूर्यवंशी, देवराम खांडवी, पद्माकर वाघमारे, सुरेश पवार आदींचा सहभाग होता. नाशिक लोकशाही न्यूजसाठी उपसंपादक बाजीराव नाना खैरनारसह प्रतिनिधी रतन चौधरी, सुरगाणा.